सविता कांबळे आणि सूरज सामंत वर या प्लीज. सगळ्यांना नमस्कार. मी मेधा कुलकर्णी. मी आकाशवाणीत काम करत होते आणि विधानसभेचा अभ्यास करणारी आमची एक संस्था आहे. तर विजय वडेट्टीवार, भाई जगताप वगैरे या मंडळींना आम्ही भेटलेलो आहोत आणि आम्ही असे काही लोक आहोत की काँग्रेस पक्षाने लोकांसाठी काहीतरी करावं आणि आमचा त्याच्यात सहभाग असावा असं सतत वाटत आलं होतं आम्हाला. आणि 2014 नंतर, 2019 नंतर आम्ही असं सतत अनेक असं सतत वाटत आलं होतं आम्हाला. 14 नंतर 2019 आणि समाधान हा जो ठरलाय आपला, कारण मला आठवतंय की एप्रिलमध्ये मी आणि धनंजय असं दोघंच जण आम्ही या विषयावर बोलत होतो की असं आपल्याला काही जमवता येईल का. कारण जेव्हा जेव्हा टिळक भवनात येत असे मी, तेव्हा मला वाटायचं की इथे तरुणांची गजबज व्हायला पाहिजे आणि सगळ्याच काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात तरुण लोक भरपूर प्रमाणात आले पाहिजेत, येत जात राहिले पाहिजेत असं. तर असं अनेकांना वाटतं, तसं मलाही वाटत होतं. तर त्या दिवशी आम्ही एप्रिलमध्ये बोललो तेव्हा आम्ही दोघंच होतो आणि आता ह्या आयोजनातच 200च्या वर माणसं सहभागी झाली आहेत. हा खूप समाधान देणारा आजचा दिवस आहे, कारण ही कल्पना हर्षवर्धन दादा, गणेशदादा पाटील यांच्याशी बोलल्यानंतर पटापट सगळं पुढे जात गेलं आणि आजचा दिवस उगवलेला आहे. एक आज जे काही चाललंय त्याची एक लेटेस्ट फिगर सांगते. एकूण 1159 लोकांनी रजिस्ट्रेशन केलं या मेळाव्यासाठी. 74 कंपन्या आज इथे हजर आहेत.
अरे राजा, 8 आहे.
नंतर total participation in job fair 318. म्हणजे आम्हाला माहिती आहे की सगळे एका वेळी सकाळी 9 वाजता लोक येत नाहीत, मुलं येत राहतात. आतापर्यंत 318 मुलं आली तिथे. त्याच्यानंतर 533 इंटरव्ह्यू झाले आणि 152 कॅन्डिडेट्सचं सिलेक्शन झालेलं आहे आणि 293 मुलं मुली शॉर्ट लिस्टेड झालेली आहेत. आता ही जी शॉर्ट लिस्टेड झालेली आहे यांचा पण पाठपुरावा आपण करणार आहोत की पुढे काय काय झालं आणि ज्यांचं सिलेक्शन झालंय ते पण शेवटपर्यंत ते जातील असे आपण प्रयत्न करणार आहोत.
तर म्हणून या सगळ्यांचं अभिनंदन. आणि आमच्या टीममध्ये म्हणजे सविता आहे, तर आम्ही सगळे कोण लोक आहोत, तर आम्ही काही टिपिकल राजकीय कार्यकर्ते नाही, पण आम्हाला असं वाटतं की याच्यात सहभाग व्हावा, आमचा सहभाग असायला हवा. सविता ही माझी मैत्रीण आहे, तिने नेहरूंच्या दोन्ही पुस्तकं मराठीत आणली आहेत, डिस्कवरी ऑफ इंडिया आणि ऑटोबायोग्राफी. सूरज हा फार पॉप्युलर आहे सोशल मीडियावर, तो 2-2 2.5-2.5 मिनिटाचे व्हिडिओ करत असतो. आणखी डॉक्टर स्नेहल म्हणून एक डॉक्टर आहे, आणखी मृणालिनी म्हणून आमची एक मैत्रीण, सगळे इथे नाही आहेत. मला हाच मुद्दा सांगायचा आहे की राजकीय पक्षातले पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि ही अशी आमच्यासारखी बाहेरच्या लोकांची टीम असे एकत्र आले आणि वेगवेगळे NGOs आणि इतर या विषयात काम करणारी मंडळी, तर किती चांगली गोष्ट घडू शकते हे धनंजय शिंदे आणि सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आज दाखवून दिलंय. तर असं महाराष्ट्रभर घडू दे. आम्ही सगळीकडे आणि अशा वेगवेगळ्या उपक्रमात मदत करायला तयार आहोत. टिळक भवनमध्ये आणखी आपण असे उपक्रम करावेत आणि त्यासाठी आमची मदत घ्यावी. टिळक भवनमध्ये आणखी आपण आणि मुलांना शुभेच्छा देते, त्यांच्या हाताला काम मिळू दे लवकरात लवकर, कारण उद्या 17 सप्टेंबर आहे, पंतप्रधानांचा वाढदिवस हल्ली बेरोजगार दिवस म्हणून साजरा केला जातो, पण तसं नको, या मुलांना लवकर कामं मिळू देत. या मुलांना मला एकच दोन गोष्टी सांगायच्या आहेत की त्यांना आत्ता कदाचित जाणवत नसेल की त्यांच्या हाताला जे काम मिळत नाहीये किंवा सर्वोच्च बेरोजगारीचा दर आहे सध्या देशात, त्याला सरकारची धोरणं जबाबदार आहेत. ती धोरणं बदलली तर हे चित्र पण बदलेल. पण आत्ता या मुलांना कदाचित एवढंच फक्त डोक्यात असेल की आपल्याला काम मिळायला हवं, तर ते काम त्यांना मिळू दे आणि त्याच्यानंतर त्यांनी पण देशाचा विचार करावा, समाजाचा विचार करावा. यासाठी त्यांना शुभेच्छा आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचं खूप अभिनंदन.
धन्यवाद मीनाताई. यानंतर या कार्यक्रमाचे समन्वयक, महाराष्ट्र काँग्रेसचे सरचिटणीस आणि ज्यांनी रोजगार विभाग सांभाळतात असे धनंजय शिंदे यांना मी विनंती करतो की 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय मंच आणि उपस्थित सर्व विद्यार्थी, तरुण उमेदवार आणि सर्व कंपन्यांच्या प्रतिनिधींना नमस्कार करतो. माझाच उद्या काँग्रेसमध्ये मला 5 महिने पूर्ण होत आहेत आणि सुरुवातीच्या काळामध्ये मी पूर्वीचा काँग्रेसमध्येच होतो, समोरच्या चाळीत राहायचो, दूधवाला चाळ. आणि मला आठवतंय की आमच्या काळामध्ये काँग्रेसमध्ये व्याख्यानमाला व्हायच्या SSCच्या, बरेच असे उपक्रम व्हायचे. आणि सुरुवातीच्या काळामध्ये मी पूर्वीचा काँग्रेसमध्येच होतो, समोरच्या चाळीत राहायचो. मला आठवतंय की आमच्या काळामध्ये काँग्रेसमध्ये बरेच असे आम्ही म्हटलं की सर असं असं आहे, ते आपण पुन्हा एकदा सुरू करता येईल. त्या दृष्टीने प्रयत्न झाले. मला वाटतं कबड्डीचे सामने फेमस होते इकडे आपल्या मागच्या पटांगणात व्हायचे. तर माणिकराव साहेबांनी एक गोष्ट सांगितलेली की टिळक भवनाचं वास्तव्य ह्या वस्तीमध्ये करण्यामागचंच कारण हे होतं की आजूबाजूचा सगळा मिल्सचा परिसर होता आणि ह्या परिसरामधला जो सर्वसामान्य कुटुंबातली व्यक्ती आहे तर ती काँग्रेसशी तिचा संबंध आहे आणि तो संबंधच आपल्याला पुढे घेऊन जायचा आणि काँग्रेस ही या देशाचा DNA आहे. आणि मला माझा या मुद्द्यावरती 100% विश्वास आहे. आणि म्हणून गेल्या 5 महिन्यांमध्ये म्हणजे दादांना भेटायच्या अगोदर गणेश पाटील साहेबांना जस्ट या विषयाबद्दल सांगितलं आणि पाटील साहेब म्हणाले की हे आपल्याला करूया आपण. आम्ही म्हणत होतो की आपण म्हणजे मराठवाड्याचा दौरा केला की समजा संभाजीनगरला करू, लातूरला करू, तर पाटील साहेब म्हणाले नाही, आपण टिळक भवनपासून सुरुवात करूया. टिळक भवनमध्ये हे प्रदेश काँग्रेसचं कार्यालय आहे, मुख्यालय आहे. जर इकडे हा प्रयोग यशस्वी झाला तर मग महाराष्ट्राच्या पूर्ण कानाकोपऱ्यात आपल्याला नेणं सोपं पडेल. आणि त्या दृष्टीने आत्ताच त्यांच्याशी चर्चा झाली, ते म्हणाले की हे पण बोल की चांद्यापासून बांद्यापर्यंत जो महाराष्ट्र पसरलेला आहे, मग तो विदर्भ असेल, गडचिरोली चंद्रपूर पासून ते सिंधुदुर्ग कोल्हापूर, महाराष्ट्रातले सगळे जिल्हे, मुख्य महानगरपालिका, आणि त्याच्यानंतर जर अधिक व्यवस्थित हे वाटलं तर महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये पोचायचा एक प्रामाणिक प्रयत्न आपण करूया. या सगळ्या प्रक्रियेमध्ये हा जगन्नाथाचा रथ होता असं मी सांगेन. या प्रक्रियेमध्ये दादांचा आशीर्वाद, मार्गदर्शन तर होतच, परंतु प्रदेश काँग्रेसचे सर्वच पदाधिकारी, मुंबई काँग्रेसचे कार्यकर्ते पदाधिकारी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सगळे ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्यातले सगळे कार्यकर्ते पदाधिकारी, मुख्य म्हणजे ऑल इंडिया प्रोफेशनल काँग्रेसचे प्रोफेशनल लोक आहेत आपल्यासोबत, सतीश मूर्ती बसलेले आहेत. आपल्या एक साधा उद्देश होता की सगळ्यांना एकत्र आणलं, काँग्रेस पक्षाच्या ज्या सगळ्या विविध संघटना आहेत, महिला काँग्रेस, युथ काँग्रेस, NSUI, तर ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन केलेलं हे काम आहे. आणि माझी ठाम म्हणजे धारणा आहे की राहुलजींनी जो विचार दिलेला आहे की लोकांमध्ये जायला पाहिजे, लोकांचे प्रश्न जे आहेत ते आपले प्रश्न सोडवले पाहिजेत आणि नुसतं रोजगार या विषयाचं राजकारण न करता त्याच्यातनं विधायक काम आपण विरोधी पक्षामध्ये असून सुद्धा कशा पद्धतीने करू शकतो, तर हा एक याच्यातनं संदेश द्यायचा प्रामाणिक प्रयत्न झालेला आहे. पुढे कशा पद्धतीने करायचं आहे वरिष्ठ सर्व नेत्यांनी मार्गदर्शन करावं. प्रामाणिकपणे महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलाला, रोजगारक्षम मुलाला जो काँग्रेस पक्षापर्यंत पोहोचेल तर त्याला नोकरी मिळवून देण्यासाठी आपले कार्यकर्ते प्रामाणिक प्रयत्न करतील, हा विचार घेऊन याच्या पुढची आपली वाटचाल चालेल. धन्यवाद.
महाराष्ट्र प्रदेशचे मुखपत्र आहे शिदोरी, आणि या महिन्यामध्ये रोजगार या विषयावर विशेष अंक आम्ही काढलेला आहे. त्याचं प्रकाशन आता सन्माननीय अध्यक्ष वडेट्टीवारजी, भाई जगतापजी, आनंद मोहोळजी हे करतील. शिदोरी अंकाचं आता प्रकाशन होत आहे. या अंकात रोजगार विषयक सर्व लेख लिहिलेले आहेत. रोजगारीचा प्रश्न आहे, बेरोजगारांच्या समस्या आहे आणि त्या देखील मांडण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे करण्यात आलेला आहे. मी यानंतर विनंती करतो कामगार नेते आमदार श्री भाई जगताप यांना या कार्यक्रमाला शुभेच्छा व्यक्त कराव्या.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष, आमचे बंधू आणि आमचे मित्र आदरणीय हर्षवर्धन सपकाळ दादा, या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले विधान परिषदेतील आमचे काँग्रेस पक्षाचे नेते, माजी मंत्री आणि माझे मित्र विजय वडेट्टीवारजी, आमचे दुसरे मित्र आणि सन्माननीय माजी आमदार वजाहत मिर्झाजी, आमचे मित्र आणखीन अतिशय गेली 40-45 वर्ष काँग्रेस पक्षाची सेवा करणारे आमचे सन्माननीय बंधू मोहन जोशीजी, माझे मित्र आणखीन ज्यांनी या सगळ्या धामधुमीमध्ये लोकसभेची निवडणूक लढले ते सन्माननीय माझे मित्र भूषण पाटीलजी, सन्माननीय धनंजय शिंदेजी ज्यांनी हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे, माझे मित्र आणखीन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सन्माननीय गणेश पाटीलजी, सन्माननीय सतीश मूर्तीजी, प्रकाश कोकवणे, निलेश आणि आनंद मोहन आणि इतर सर्व मंचकावर बसलेले सर्व माझे मित्र, सर्वात प्रथम मी आपल्याला धन्यवाद देतो धनंजय आणखीन कुलकर्णी मॅडम तुम्हाला, की आमच्या अध्यक्षांनी कुठल्याही निवडणुकीमध्ये सांगितलं नव्हतं, काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही नेत्याने 2000 2 करोड़ नौकरी दूंगा ऐसा कहा नहीं था, पर करके दिखाया है, उन्होंने करके दिखाया है. आज यहां 1000 लोगों ने अपने नाम यहां दर्ज किए हैं. जहां तक मुझे बताया गया है, 153 लोगों को, 500 लोगों से ज्यादा लोगों की इंटरव्यूज हो चुकी हैं और 153 लोगों को नौकरी का न्योता दिया गया है. ये काम होता है, हम कहते नहीं, करते हैं, करके फिर दिखाते हैं. और मैं धनंजय को बहुत बहुत बधाई भी देना चाहता हूं. एक बरं झालं की उशिरा का होईना, हे आपलं किती वेळाला चर्चा चालली होती माहिती आहे. धनंजय हा प्रवक्ता होता आणि आमच्या प्रवक्त्यांचं फार वक्तव्य चालायचं आणि त्यावेळेला मी त्याला विनंती सुद्धा केली होती की धनंजय, आपला रास्ता हा देश डावीकडे पूर्णतः झुकून चालणार नाही, हा देश उजवीकडे झुकून चालणार नाही. डाव्याची आणि उजव्याची मोड बांधून या देशाला अंतिम ध्येयापर्यंत नेण्याचं काम जे त्यावेळेला महात्मा गांधींनी, पंडित नेहरूने केलं, आज राहुल गांधी करत आहेत आणि तोच आपल्या देशाचा आत्मा आहे, हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण या सगळ्या प्रवाहात आला. तिथे त्या कुलकर्णीताई बोलताना एक गोष्ट बोलल्या, नका बोलू आपण तसं, कुठे गेल्या त्या? त्या असं म्हणाल्या की तुम्ही राजकारणी, तुम्ही राजकारणी, आता सगळ्यांना राजकारणी बनावं लागणार आहे असं तुम्ही म्हणूच नका. NGO हा विषयच राहिला नाही, त्यांनी साफ करून टाकला ना दाढीवाल्या बाबाने, मित्रो, साफ करून टाकलाय. NGO नावाचा जो काय ह्या देशाचा खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचा आत्मा, तोच त्याचा गळा घोटलेला आहे त्यांनी. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती राहणार आहे, विशेषतः तरुणांची इथे ताई, आपल्याकडे युथ काँग्रेस पण आहे, आपल्याकडे NSUI सुद्धा आहे, आपण त्याच्यामध्ये अधिकची भर घालताय याचं स्वागत आहे कुलकर्णी ताई आणि तुम्हाला सुद्धा. कारण या देशामध्ये सगळ्यात पहिलं कॉलेजच्या संघटना असतील, तरुणांच्या संघटना असतील, महिलांच्या संघटना असतील, सर्वसामान्याच्या सर्व बाकी विभागाच्या संघटना असतील, ह्या बांधण्याचं पवित्र काम फक्त आणि फक्त काँग्रेसने केलं पाहिजे. नंतर बाकीच्याने आमच्या पावलावर पाऊल ठेवून केलेलं आहे. आणि म्हणून मैं आप सबको बहुत बहुत बधाई देता हूं जिनको नौकरी मिली है. चूंकि मैं मजदूरों का नेता हूं, अपने आप को बहुत भाग्यशाली भी समझता हूं कि आज के तारीख में आपके मालूमात के लिए बता दूं, आपको मालूमात नहीं रहेगी इसलिए भी बता दूं, उनको शायद मालूमात, अपने देश की ये जो मजदूरों की जो संगठन है और मजदूरों का जो पूरा स्वतंत्रता लड़ा में जो मजदूरों ने हिस्सा लिया, तो ये 140 साल का पुराना ये इतिहास है. और ये 140 साल में पूरे देश में ISO 9000 एक ही यूनियन है, तुम्हारे भाई जगताप की है और किसी की नहीं. और भाई जगताप दाढ़ी वाला नहीं दे सकता, देश का प्रधानमंत्री नहीं दे सकता, देश का राष्ट्रपति नहीं दे सकता. आपको अपना कद इंटरनेशनली बढ़ाना पड़ता है. तुम्हारे भाई जगताप ने वो काम किया. और ये भी मैं बता दूं, ये इसलिए भी नहीं कह रहा हूं कि मेरे सर्टिफिकेट आवश्यक नहीं है, मेरा तजुर्बा आवश्यक है. धनंजय, तुम्हाला माझी सगळ्यांना विनंती आहे, अशा प्रकारचे मेळावे जेव्हा घेता त्यावेळेला आमच्यासारख्यांजवळ नुसती चर्चा करा. अनेक कार्यकर्ते आहेत आपले, फार पूर्वीपासून काम करतात आहेत. आपल्याला ते करत असताना मुंबईमधून तुम्ही सुरुवात केली, टिळक भवनामधून तुम्ही सुरुवात केली, ज्या ज्या वेळेला वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यामध्ये किंवा विभागामध्ये, 5 विभागामध्ये जरी तुम्ही हा प्रयत्न केला तर तिथल्या आपल्या कामगारांचे, आपले कामगार जवळ आपली फार जुनी आहे, इंटक ही फार जुनी आहे, त्या कार्यकर्त्यांना बरोबर घ्या, ज्याचा उपयोग पर्यायाने नोकऱ्या देण्यामध्ये होईल. कारण अनेक इथे मॅनेजमेंट आलेले आहेत, मला माहिती आहे, मी खालून येताना सगळी अशी चौकशी करतच आलो. आपल्याला त्याच्यामध्ये अधिक चांगलं काम करता येईल. आजचा दिवस हा आपको बहुत बड़ा भाषण देने के लिए मैंने यहाँ खड़ा हूँ, आपको बधाई देने के लिए मैं यहाँ खड़ा हूँ. और मैं ये बताना भी चाहता हूँ कि नौकरी आपका हक बनता है और ये हक पिछले 11 सालों से जिन लोगों ने सिर्फ जुमलेबाजी की है वो नहीं दे पाएंगे. और कांग्रेस का कार्यकर्ता जुमलेबाजी नहीं करेगा, बहुत बड़ी घोषणाएं नहीं करेगा, लेकिन आपको आपका हक देने का काम करेगा. ये आश्वासित करता हूं, ये आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कामगार.
धन्यवाद भाई. यानंतर महाराष्ट्र विधिमंडळ पक्ष काँग्रेस पक्षाचे नेते आमदार सन्माननीय विजय वडेट्टीवारजी आपलं मनोगत व्यक्त करतील.
अत्यंत स्तुत्य अशा या उपक्रमाला, कार्यक्रमाला उपस्थित महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सन्माननीय अध्यक्ष हर्षवर्धन दादा आणि कामगार आणि काँग्रेसचे सगळे भाई दादा, सर्वच मान्यवर, सगळ्यांची नावं उशीर होईल आणि मला पण महत्वाच्या मिटिंगला जायचं आहे. उपस्थित माझे सर्व उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी मित्र, बेरोजगार मित्रच म्हणेल मित्रांनो सगळे. एक चांगल्या उपक्रमाला महाराष्ट्र प्रदेशची सुरुवात आहे. खरं म्हणजे असं म्हणतात की पोटाला जात नसे, पोटाला जात नसे, पोटाला धर्म नसतो, पोटाला भूक असते. आणि अलीकडे पोटाची भूक मिळवण्याचं काम सोपा उपाय सांगितला जातो, जात आणि धर्म. जात, धर्म, देव जिथे जिथे ज्यांच्या श्रद्धा आणि भक्ती असेल तिथे तिथे आहे. असे आपले संत सांगून जातात. तुम्ही सगळे विद्यार्थी आहात. देव नाही देवळात, देव आहे माणसात असं म्हणतात. मग देव माणसात आहे म्हणजे कुठे आहे? माणसाच्या सेवेमध्ये देव आहे. देवळातला देव कधी पावतो तर माणसाची सेवा केल्यानंतर पावतो. पण अलीकडे आम्हाला मात्र वेगळ्या दिशेने नेण्याचं काम चाललंय. बेरोजगारीचा दर सरकार काही म्हणू दे 5.6% तो आता 8%च्या पलीकडे गेला. राजीवजींनी 18 वर्षाच्या तरुणाला मतदानाचा अधिकार दिला. अमेरिकेने 16 वर्षाच्या तरुणाला स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा धडा दिला. 16 वर्षाचा मुलगा झाला की कुटुंबाची लायबिलिटी ठरते अमेरिकेत. त्याला शाळेतली मुलं शिकत असताना स्वतःच्या भरोश्यावर काही मिळकत करत नसेल तर त्याला चिडवतात, हिणवतात, नावं ठेवतात आणि त्याला स्वतंत्र होण्यासाठी बाध्य केलं जातं कुटुंबापासून. आणि मग तो स्वतःच्या भरोश्यावर स्वतःच तयार झाला पाहिजे. स्वतःच्या मिळकतीने स्वतःच पूर्ण एज्युकेशन आणि स्वतःचा संसार, कुटुंब पुढे वाढवलं पाहिजे अशी तिकडे. पण अलीकडे आमच्याकडे 40-45 वर्षाचा होतो तरी रोजगाराचा पत्ता नाही. ही अवस्था आहे. ही व्यवस्था कोणी निर्माण केली याबद्दल बोलायची गरज नाही. पण तुम्हाला एकच सांगतो की दोन गोष्टीचा महत्व आहे की मला फार छान कार्यक्रम ताई कुलकर्णी तरी पुढे व्यवस्थितपणे मागे पुढे बसले. नमस्कार. कारण विधिमंडळात गेली अनेक वर्ष तुम्ही काम करत होता, सगळं मला माहिती आहे. कारण मला पण आता एक 30 वर्ष विधिमंडळामध्ये काम करताना झालेले आहे आणि त्यामुळे दीर्घ अनुभव तुमचा सगळ्यांचा. आणि महाराष्ट्रामध्ये इतकं पोटेन्शियल आहे, पण अलीकडे महाराष्ट्रातील रोजगारच महाराष्ट्रात राहत नाही, ती बाहेर का जातात यावर एक खरं म्हणजे तुम्ही रिसर्च केलं पाहिजे. दादाला मी सांगतो, मोठ्या प्रमाणात चालले. आता परवा पुण्याचा IT park साऊथमध्ये गेले, जिथे रोजगाराचा हबच होता तुम्हाला, तो बाहेर जातोय.
लाखो रोजगार देणारे उद्योग बाहेर काढले हा महाराष्ट्र. आणि आज हा दर जरी आपण किती म्हटलं 5.5% 5.2% वगैरे वगैरे 8% वर बेरोजगारांचा दर झाला. रोजगाराच मुळात निर्मिती नाही. कारण काय झालं, ज्या देशामध्ये जिथे स्थिरता नसते, ज्या देशामध्ये जात धर्म पंथ यामध्ये जे माणसांना वाटून देश अस्थिर केला जातो, तिथे इन्व्हेस्टर कमी येते, इन्व्हेस्टमेंट कमी येते. बाहेर देशातील लोक इन्व्हेस्ट करताना आपला हात आखडता घेतात. आणि म्हणून जे रोजगार आता आपल्याला आहे त्या रोजगारामध्ये आपल्याला या माध्यमातून अधिकाधिक कशी संधी मिळेल यासाठी जो प्रयत्न आपण करता, मला वाटतं की हा दादा मी बऱ्याच दिवसापासून आज टिळक भवनमध्ये ही योग मला दिसतंय याचा नक्कीच मला आनंद आहे. आणि तो चांगला कार्यक्रम आपण योगच मिळत नाही, युवकांच्या फार रस झाले त्यांना काय होतं की ठीक आहे तुम्ही रोजगारासाठी आलात, नोकरीसाठी आलात, पण त्या पलीकडे जाऊन तुम्ही इथे आल्यानंतर थोडीशी राजकीय देशातील व्यवस्थेचा पण तुमच्या डोक्यात आलं पाहिजे की काय व्यवस्था चालली आहे, कशा पद्धतीने ही राजकीय व्यवस्था आहे, या संदर्भात सुद्धा तुमच्या डोक्यात थोडासा का होईना प्रकाश टाकला जाईल, हे सुद्धा एक महत्वाचं कारण आहे. आणि म्हणून तुम्हाला ते जोपर्यंत या देशाची लोकशाहीवरची स्थिर रचना आहे आणि हा देश संविधानावर चालतोय, त्यामुळे या संदर्भातली काही ना काही माहिती तुमच्याकडे असणं हे अत्यंत आवश्यक आहे. कारण आता उद्याच्या भारतासाठी तुमचंच योगदान आहे. मंचावर बसणारे आता अनेक जण कुठे ना कुठे थांबायची पाळी आलेली आहे, पण पुढे भविष्य घडवण्याचं काम, भारत घडवण्याचं काम तुमच्या हातात, म्हणून तुम्हाला योग्य दिशा ती मिळाली पाहिजे. मला म्हणून या सगळ्यामध्ये शेवट एकच की आपण आपलं करिअर, आपलं आयुष्य घडवत असताना भारत हा देश ज्याची रचना तुम्हाला पौराणिक पुराणिक आहे ते अनेक युगांचा वगैरे इतिहास देण्याची गरज नाही. अलीकडे इतर देशांच्या तुलनेमध्ये आम्ही कुठे आहोत आणि आमचं स्थान कुठे आहे, त्याबरोबर आम्ही या स्वतंत्र भारताचे नागरिक म्हणून आमच्या अधिकारांचं संरक्षण होतं काय, हा सुद्धा विचार तुमच्या डोक्यात या निमित्तानं तो प्रकाश पडण्याची आवश्यकता आहे. तरुणांना करा, सगळ्यांनाच नोकरी रोजगारांच्या अपेक्षा आहे. अलीकडे आम्हाला आमचा तरुण रोजगार नसल्यामुळे खांद्यावर मोठ्या प्रमाणावर एक कावड घेऊन चालला, रोजगारच संपलाय, त्यामुळे करणार काय? जिथे उत्सव मोठ्या प्रमाणात होतात तिथे रोजगाराची वाढ असते आणि रोजगार कमी होतात. रोजगार कमी झाला की उत्सव वाढतात. आणि म्हणून आज जे चित्र आहे ते तरुणांच्या हाताला काम नाही, रोजगार नाही, म्हणून धार्मिक उत्सव, मी त्याला उन्माद अजिबात करणार नाही, उत्सव मोठ्या प्रमाणात चालले आणि त्यातून आमचं मन भरकटण्याचं काम झालं. आम्ही मंदिरात जातो आसमेनी, आमच्या एक संत म्हणतात विदर्भातील, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशानं मिळायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशानं मिळायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. अरे सोन्याचा देव त्याला चोराचा भेव, दगडाचा देव त्याला याला काय म्हणतात, वज्राचा भेव, मातीचा देव त्याला पाण्याचा भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव. जर सोन्याचा देव आहे आणि देवाला आपण कुलूप लावला नाही, चौकीदार ठेवला नाही, तर चोर पळून नेल्याशिवाय राहत. म्हणून मनात भाव पाहिजे, मन शुद्ध असेल म्हणून पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला जाणारा माणूस आस्थेने जातो, दर्शनाला जातो, पण आल्यानंतर जर आई वडिलांना मारत असेल दारू पिऊन, तर पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला जाण्याचं औचित्य काय? म्हणून देव तिथे भाव आहे, भाव आहे तिथे शक्ती असावंच, याबद्दल दुमत नाही. पण पोटाचा प्रश्न काय, तर पोटाचा प्रश्न तोच आहे जिथे त्याला जात धर्म नसतो, त्याला भूक असते आणि भूक म्हणजेच नोकरी मिळवण्याचं साधन. आज काँग्रेसच्या प्लॅटफॉर्मवर हा उत्तम आणि अत्यंत सुंदर असा कार्यक्रम आपण आयोजित केला. अनेकांना आपल्या भविष्यासाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील आणि.